हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope सगळेजण ठीक असाल. प्रथम सगळ्यांना श्रावणी सोमवार, पहिला श्रावणी सोमवार आहे. सगळ्यांना काय म्हणायचं हो? शुभेच्छा. <laughs> आणि ही आमची छोटीशी फॅमिली आहे. आम्ही या फॅमिलीमध्ये तिघंजणच असतो, त्यामुळे तुम्हाला कोणी जास्त कोणी दिसणारच नाही. एक छोटीशी रूम आहे, तिथे आम्ही राहतो. सगळ्यांच्याच उपवास असतील, पहिला श्रावणी सोमवार आहे त्यामुळं. आणि मी माझं छोटंसं बाळ असल्यामुळं आज काही उपवास पकडला नाही. थोड्या वेळाने जाणारच आहे आम्ही देवाला, महादेवाला जाऊन येणार. म्हटलं होतं आज पहिला सोमवार तरी पकडावा, पण बाळ असल्यामुळं तशी 2 महिने झाले बाळाला, त्याच्यामुळं मी उपवास नाही पकडला, पण देवाला जाऊन येणार आहे नक्कीच. तर तुमच्याकडे पावसाची पाऊस तुमच्याकडे उघडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज जरा वातावरण छान आहे. हे बघा, आज असं मस्त असं उघडलं आहे पाऊस. आज थोडं ऊन पण पडलं आहे, त्याच्यामुळं बरं वाटतंय जरा, कारण की लई चिकचिक चिकचिक झाली होती. गावाकडं बरं असतं, चिखलातनं तुडवत जायला भारी वाटतं, पण मुंबईमध्ये पूर्ण पाणी साठलेलं असतं, त्यामुळे त्या लोकांचे काय हाल होत असतील काय माहिती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊस हा पण असणं गरजेचंच आहे, येणं पण चांगलंच आहे. शेतकऱ्यासाठी मोठा दिलासा देणारी बातमी असती, पण कसं आहे तेवढंच शेतकऱ्याचं नुकसान पण होतं. प्रमाणातच पाऊस पडला पाहिजे, आणि जर प्रमाणात नाही पाऊस पडला तर मग शेतकऱ्याचं पण पूर्ण नुकसान होतं काय काय वेळेस. आणि आत्ता बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असाल की सगळेजण स्टेटसला बघतायत की कोण वाहून गेलं, कोण धबधब्याखाली पडलं, कोण किती जणं वाचली, कोण किती जणं, म्हणजे आहेच की शेवटी आपापली आपली काळजी घेतली पाहिजे सगळ्यांनी. आणि कसं आहे, कोणी आपली आपली काळजी घेत नाही, त्याच्यामुळे हे प्रसंग उद्भवतात. त्याच्यामुळं अजून पण पाऊस कुठं कुठं काही भागात जास्त पडतो आहे, काही भागात भरपूर ठिकाणी असे हे झालेत, म्हणजे पाणी पूर आला आहे, गुरं वाहून गेलेली आहेत, म्हणजे बऱ्याच जणांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं कसं, आणि सगळ्यात आत्ता मोठी दिलासा देणारी बातमी म्हणजे लाडक्या बहिणीसाठी 19 तारखेला 3000चा हप्ता येणार आहे. तर मी सुद्धा खूप खुश आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला भाऊ नाही आहे, त्यामुळं कसं मी नर्वस असणार त्या दिवशी की मला आज भाऊ नाही आहे राखी बांधण्यासाठी. पण कसं आहे, जाऊ दे चला, नाही सांगू शकत. ज्याला भाव असतो ना खरंच खूप बेस्ट असतं, कारण भाऊ लोक लय भारी असतात. तसा मला भावच नाही आहे त्यामुळं. आणि चला, बाकी काय विशेष? जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपापली काळजी घ्या. आणि प्रत्येक कुठल्या कुठल्या भागातून पडले मला कमेंट करून सांगा. मी आहे कराडमधून, आमचा आहे सातारा जिल्हा. तर तुमचा कुठला कुठला जिल्हा आहे आणि कुठे कुठे ऊन पडले मला कमेंट करून नक्कीच सांगा.